वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांचा खळबळजनक दावा. द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची उमेदवारी देण्याच्या आधी भाजपाने मला राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती, असा खळबळजनक दावा Prakash Ambedkar यांनी केला. मात्र ही ऑफर भाजपाच्या कुठल्या नेत्यांनी दिली होती याचा उलगडा Prakash Ambedkar यांनी केला नाही. माझ्या राजकीय जीवनाची 10 वर्ष शिल्लक असून तुम्ही आत्ताच मला राजकारणातून वेगळं करत आहात असा सवाल मी त्यांना केला, असे Prakash Ambedkar म्हणाले. जर 2024मध्ये राजकीय पक्षाने व्यवस्थित काम केले तर मी तुमच्या विरोधात असेन याची कल्पना तुम्हाला आहेच, म्हणून तुम्ही मला सध्याच्या राजकीय चित्रातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहात असे मी त्यांना सांगितले. यावेळी भाजपाच्या कुठल्या नेत्यांनी राष्ट्रपती पदाची ऑफर दिली या प्रश्नाची विचारणा करता Prakash Ambedkar यांनी या प्रश्नाचे उत्तर देणे टाळले. मला देण्यात आलेल्या या ऑफरबाबत भाजप नेत्यांना विचारा, ते तुम्हाला माहिती देतील असे Prakash Ambedkar म्हणाले. ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याचा विचार आम्ही कधी केला नाही असे Prakash Ambedkar यांनी सांगितले. काँग्रेस राष्ट्रवादीने आमच्या विरोधात कितीही भूमिका घेतली तरी भाजपाशी आम्ही कधीही हातमिळवणी केलेली नाही. यामुळे मला राष्ट्रपतीपद, पंतप्रधानपद यापैकी कोणत्याही पदाची ऑफर दिली तरी मी भाजपासोबत जाणार नाही असे Prakash Ambedkar यांनी स्पष्ट सांगितले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.